हाय सगळ्याला नमस्कार, जय भीम, जय शिवराय. तर चला बघा, आमच्या तरी मागं काय आहे आणि काय नाही काय माहिती. असं कुठं तरी 15 दिवस 20 दिवस गेलं का काय नाही काय असतंय. हो का, सकाळ धरणं असं कुठं बी पडायच लागलाय. तर ताप तिले आलाय. तर हो का, औषध शिल्लक होतं. आता एवढ्या औषधांना फरक पडला तर राहिलं, नाहीतर काय दवाखान्यात न्यावं लागेल. तर त्याला बारक्या दवाखान्यात नेत होते. तर काल आमच्या इथल्या डॉक्टरच्या त्यांचं हे झालं बघा, निधन झालं. काय त्यांच्यावर काळाने काय म्हणते ते की घाला घातल्यावर घातला झाला. उठ बाळा, औषध पी.
बघू डेट त्याच्यावर.
न?
डेट.
काय याला आता 20 दिवस झाला असतील की.
बघू तरी.
मध्ये आणलेले. बघा तर किती दिवस चालतं काय माहिती, बघू त्यात.
2027.
27पर्यंत. तर आता मालकाला सांगितलंय मी, म्हणलं आता आमची चिकुल झालाय, माती वाढायची राहिली तेवढं. 10.
किती सांगितले का पाच?
5 मिली. सारखंच असतंय बघा याचं. कसं आहे नाही का?
कुठे? ए ताई, पाणी घे.
डोळाच उघडा नाही पोरग सकाळ धरणं.
हो, इथं गलास आहे हो.
तर दुसरं दवाखान्यात लहान मुलाचं म्हणलं तर पंढरपूरच बघा, कारण का काल त्यांच्या
तो तिथं गलास आहे.
बायकोचं निधन झालं. तर माझं रात्रीपासून टेन्शन आलं आहे बघा, कारण का डॉक्टरांच्या बायकांचं म्हणजे त्या त्या बी डॉक्टरीनच होत्या, तर त्यांचं बी हे आताच झालं डिलिव्हरीत. चल उठ उठ की औषध पी. तर लवकर उठलो होतो 2 वाजता, तेव्हा आता हे चिखल झालाय. कपडे धुतले ते निम्मे अर्धे तसेच राहिले ते. तर आधी ह्याचं बघावं म्हणलं, जाईल शाळेत तर कशाचं काय शाळेत बी नाही आणि काहीच नाही.
हे आणताय पाणी.
तापल्यालाच आहे आणि कसं शाळेत लावावं. तुम्ही मस्त मला कमेंटमध्ये म्हणता की त्याचं रक्त लगेच चेक कर, पण केलं तरी तसंच आहे आणि नाही केलं तरी तसंच आहे, किती बी खर्च करा. त्यामुळं आज काय माझा मूड नव्हता व्हिडिओ करायचा, पण केला, कारण का तुम्ही वाट बघत असताय माझ्या व्हिडिओची.
उठून बस. पिऊ नको पाणी, थांब. थोडंच पी. थांब.
एका दिवसात पेकाळून जाते. तरी रात्री झेंडूबाम ती त्याला हे करून हे केलं. मला वाटलं नुसतं सर्दी असेल, पण आज बघितलं तर काय नुसतं तापलेलंच आहे. तर घेते मालकाकडनं पैसे, बघते घडीभर काय होतंय काय नाही. तर मालकाने आपल्याला गाडी ठेवलेलीच आहे हो का, ते तर न्या म्हणून दवाखान्यात. बरं झालं नशिबाला मालक तरी भारी येते. 25पासून 27पर्यंत चालते. किती पाजलं?
5.
बघा आता आमची ताई गेली बघा. मला हाय असं काम पडतंय, तुम्हाला आता अंधारा दिसणार नाही, तर इतका राडा असते बघा. हे राडा तेवढी मला माती ओढून सगळा राडा रुडा काढून. हो का, ही ढेकळं इगर काय होतं याला,
घर सायकल.
गरसा म्हणते त्याला.
इकडे ना ते.
इगरत नाही आणि असं जे होतंय का नाही, तर हातात नुसतं भडक उठलं तर बघा चटणी लावली मी.